कार्यालयासमोर भाजप नेते आणि कार्यकर्त्यांनी आंदोलन पुकारलंय. महाविकास आघाडी सरकार आणि मुख्यमंत्र्यांच्या विरोधात यावेळी घोषणाबाजी सुद्धा करण्यात येते. आपण थेट पुण्याला जाऊयात, याबद्दलचे अपडेट देण्यासाठी मिकी घई आपल्यासोबत आहे. मिकी,
दीपक, अर्थात आता मी सोमवारपेठ येथील जे महावितरणचं मुख्य कार्यालय आहे त्याच्या समोर आहे आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की भाजपचे सगळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत आणि सरकारच्या विरोधात या ठिकाणी घोषणाबाजी केली जाते.
कोरोनाचं संकट आहे, जेव्हापासनं कोरोनाचं संकट या देशामध्ये राज्यामध्ये आलंय तेव्हापासनं राज्यातल्या नागरिकांची आर्थिक परिस्थिती खालावत चालली आहे.
वाढीव वीज बिल आलेलं आहे अनेकांना. जर आपण गेले काही दिवस पाहिले असेल तर दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार अशा पद्धतीने हे वीज बिल या लोकांना आलेलं आहे.
ज्या वेळेला सुरुवातीला कोरोनाचं संकट आलं त्यावेळेला अनेक नागरिकांना आपली उपजीविका कशी करायची याचा प्रश्न निर्माण झाला,
त्यासाठीच हे एकत्र जमत या ठिकाणी हे आंदोलन करतायत, आतमध्ये देखील जायचा प्रयत्न करतायत, मात्र पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे की जेणेकरून कुणी आतमध्ये जाऊन काय अनुचित प्रकार आतमध्ये घडू नये त्यासाठी या ठिकाणी हा प्रकार करण्यात आलेला आहे.
आपलं घर कसं चालवायचं याचा प्रश्न निर्माण झाला,
आपल्या बरोबर अध्यक्ष आहेत.
पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झाला.
सर, नेमके मागण्या काय आहेत? वाढीव वीज विजाच्या विरोधात तुम्ही या ठिकाणी आंदोलन करताय, काय प्रकार काय एकंदरीत सगळा?
राज्य सरकारनं जी भूमिका घेतली ती अत्यंत असंवेदनशील आहे, विश्वासघातकी आहे. नितीन राऊतांनी जाहीर केलं होतं की शंभर युनिट पर्यंत राज्यातील गोरगरिबांना वीज बिलातनं सवलत देऊ, परंतु तीन दिवसापूर्वी त्यांनी पुन्हा भूमिका बदलली आणि सांगितलं की वीज बिल पूर्ण भरावं लागेल, शंभर युनिट का एक युनिटची देखील सवलत ग्राहकांना भेटणार नाही. या राज्य सरकारच्या विश्वासघातकी भूमिकेच्या विरुद्ध आजचं हे आंदोलन आहे आणि आमची मागणी आहे की राज्यातील जनतेला कोरोनामुळं आर्थिक स्थिती खालावल्यामुळं वीज बिलातनं सवलत भेटली पाहिजे, सूट भेटली पाहिजे.
शेतकऱ्यांना तसं सरकारने मदत दिलेली आहे अजून सुद्धा जर आपण पाहिलं तर, मग आता प्रामुख्याने दुसऱ्या मागण्या काय आहेत आपल्या या वीज बिल संदर्भात?
तर शेतकऱ्यांना जशीच वेळोवेळी सरकारला मदत करणं गरजेचं आहे. शेतकरी हा आपला एक महत्वाचा भाग आहे. तसंच करोना काळामध्ये महाराष्ट्राची जनता अत्यंत होरपळलेली आहे. त्याच्यामध्ये या सरकारची नैतिकता आहे की वा-, वाढीव झालं, वाढलेलं वीज बिल हे कमी करून द्यावं आणि या जनतेला काही युनिट फ्री करून दिलासा द्यावा, ही आमची मागणी आहे.
प्रामुख्याने मागण्या आहेत, प्रत्येकाच्या हातामध्ये या ठिकाणी वीज बिल आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
सर्वसामान्य गरीब कुटुंबातील लोक पाच हजार सहा हजार भरणार कुठं? आणि या नितीन राऊतचं डोकं ठिकाणावर आहे का? आज सर्वसामान्य लोकांना कोरोनामुळे तीन महिने झाले, काय त्यांच्यावर परिस्थिती आलेली आहे आणि अशा परिस्थितीमध्ये नागरिकांना आम्ही सोडणार नाही, आम्ही त्यांच्या मागं ठामपणे उभे राहणार.
महिला देखील या आंदोलनामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झालेल्या आहेत.
त्यामुळं कोरोनाच्या काळामध्ये नागरिकांची आर्थिक स्थिती बिघडलेली असताना
ताई, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
खऱ्या अर्थाने आज जेव्हा
नागरिकांना उपजीविकेचा प्रश्न निर्माण होत असताना पोटा पाण्याचा प्रश्न निर्माण झालेला असताना राज्य सरकारनं, महाआघाडीच्या सरकारनं चुकीची लाईट बिल पाठवली.
आज आम्ही Jagdish Mulik पुणे शहराचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली वाढीव वीज बिलाच्या विरोधात आंदोलन करत आहोत. त्या आतापर्यंत महाविकास आघाडीने फक्त आणि फक्त खोटी आश्वासनच दिलेली आहेत आणि त्याच आश्वासनांच्या विरुद्ध आम्ही हे आंदोलन करत आहोत.
प्रत्यक्ष जागेवरती मीटरचं रिडिंग न घेता जिथं पाचशे रुपये वीज बिल यायचं तिथं हजार, दोन हजार, पाच हजार, तिथं हजार रुपये बिल यायचं तिथं पाच हजार, दहा हजार एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढीव चुकीचे वीज बिल राज्य सरकारच्या वतीनं पाठवण्यात आले.
बरं, आपण जर या ठिकाणी पाहिलं तर मोठ्या संख्येने हे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. अगदी काही वेळातच दीपक या ठिकाणी ते होळी देखील करणार आहेत. या वीज बिलांची जे वाढीव वीज बिल लोकांना मिळालेले आहेत त्यासाठी ते होळी देखील करणार आहेत. हे पलीकडे जर आपण पाहिलं तर असे ठिकाणी लाईट बिल या सगळ्या बीजेपी कार्यकर्त्यांनी आणलेले आहेत, जे वाढीव बिल मधल्या काळामध्ये लोकांना मिळालेले आहेत त्याची होळी देखील करणार आहेत.
वीज बिल दुरुस्त करावं यासाठी आम्ही आंदोलन केलं. वीज बिलांना सवलत भेटावी यासाठी आम्ही आंदोलन केलं.
अशा पद्धतीने हे आंदोलन या ठिकाणी केलं जातं. मागे जर आपण मुख्य गेट पाहिलं तर पोलीस बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे, कारण आतमध्ये जाण्याचा प्रयत्न होतोय, आतमध्ये काही घुसून अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील हे सगळे प्रयत्न या ठिकाणी होत आहेत.
याचं कारण हे होतं की लोकांना, अनेक गोरगरिबांना पोटाचा प्रश्न होता. पहिल्यांदा पोटाचे खळगे भरायचे होते आणि त्यानंतर लाईटचे बिल. परंतु या सरकारला जाग आली नाही. या सरकारने जाहीर केलं, ऊर्जा मंत्र्यांनी जाहीर केलं की गोरगरीब जनतेला आम्ही शंभर युनिट पर्यंत वीज बिलांना
पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण पाहिलं तर मोठ्या संख्येने हे सगळे भाजप कार्यकर्ते या ठिकाणी अगदी काही वेळातच जे वीज बिल, वाढीव
निश्चितच
सवलत.
वीज बिल आहेत त्यासाठी होळी देखील करणार आहेत आणि सरकारच्या विरोधात.
त्यामुळे आता भाजपचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळतोय. मिकी, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा वाढीव